आपल्या नाशिक आणि पुणे जिल्ह्याचं क्षेत्रफळ प्रत्येकी पंधरा ते साडेपंधरा हजार चौरस किलोमीटर एवढं आहे. याच आकाराचं क्षेत्र भारताने एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात जिंकलं. एवढंच काय, तेव्हाच्या पूर्व पाकिस्तानमधल्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धानंतरचं हे सर्वात मोठं सरेंडर होतं. चौदा दिवसांचं युद्ध संपल्यानंतर हिमाचल प्रदेशातल्या शिमल्यात भारताच्या तत्कालीन पंतप्रधान indira gandhi आणि पाकिस्तानचे पंतप्रधान ZulfiqarAliBhutto यांच्यात एक करार झाला. हा करार होता भारताने लाईन ऑफ कंट्रोलचा सन्मान ठेवावा, आमचं जिंकलेलं क्षेत्र परत करावं आणि त्र्याण्णव हजार युद्ध कैदी परत करावेत. पाकिस्तानला युद्धात धूळ चारल्यानंतर भारताने हा शांतता करार केला आणि जगात शांतीचा संदेश देण्यासाठी पाकिस्तान समोर काही अटी ठेवून यावर सह्या झाल्या. नाशिक जिल्ह्याच्या आकाराचं क्षेत्र जे भारताने जिंकलं होतं ते परत करण्यात आलं. सगळेच्या सगळे युद्धकैदी भारताला परत करण्यात आले. याला कारण होता शिमला करार. हा शिमला करार पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे पाकिस्तानने शिमला कराराला स्थगिती दिली आणि आणखी काही पावलं उचलण्याची धमकी दिली आहे. खरं तर हा शिमला करार अस्तित्वात आल्यानंतर त्याचं उल्लंघन पाकिस्तानने अनेकदा केलंय. त्यामुळे या कराराचा सन्मान पाकिस्तानने कधीच ठेवला नव्हता. पण हा करार रद्द करून पाकिस्तानने भारताला आता पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसण्याची आयती संधी कशी दिली आहे? हा करार नेमका काय होता आणि शिमला कराराला स्थगितीचे अर्थ काय होता तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, फेसबुकवरही फॉलो करा. पहलगाम हल्ल्याला उत्तर म्हणून भारताने पहिलं डिप्लोमॅटिक उत्तर दिलं ते म्हणजे सिंधू नदी करारच रद्द केला. पाकिस्तानच्या नागरिकांना भारतात प्रवेश बंदी केली, वाघा अटारी बॉर्डर बंद झाली. यानंतर उत्तर देण्यासाठी पाकिस्तानच्याही राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली, ज्यात निर्णय झाला की पाकिस्तानकडूनही भारतीय नागरिकांवर प्रवेशाला बंदी घातली जाईल. वाघा अटारी बॉर्डरवर पाकिस्तानच्या बाजूनेही बंदी केली जाईल. यासोबतच एक मोठा निर्णय हा होता की एकोणीसशे एकाहत्तरचा शिमला करारही स्थगित केला जाईल. पाकिस्तानची जलवाहिनी असलेल्या सिंधू नदीतलं पाणी कमी करण्याचा भारताचा निर्णय पाहून पाकिस्तानची अस्वस्थता वाढणं स्वाभाविक होतं, कारण याच सिंधू नदीच्या पाण्यावर पाकिस्तानची ऐंशी टक्के शेती अवलंबून आहे. लाहोर आणि कराची सारख्या मोठ्या शहरांना वीजही सिंधू नदीवर असलेल्या ऊर्जा निर्मिती प्रकल्पांमधूनच जाते. तर पाकिस्तानची एकूण सत्तर टक्के ग्रामीण लोकसंख्या सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. एवढा मोठा धक्का बसल्यानंतर स्वतःच्या देशातल्या लोकांना आपणही काहीतरी करतो हे दाखवणं पाकिस्तानसाठी भाग होतं आणि त्याचाच भाग म्हणून शिमला करार स्थगित करण्याचा निर्णय झाला. खरं तर शिमला करार हा भारताने पाकिस्तानवर केलेला एक उपकार होता. जनरल सॅम माणेकशॉ यांच्या नेतृत्वात भारतीय सैन्याने पूर्व पाकिस्तान म्हणजे आताच्या बांगलादेशमध्ये पाकिस्तान आर्मीचे एवढे हाल केले होते की त्र्याण्णव हजार सैनिकांना सरेंडर व्हावं लागलं होतं. मार्च एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पूर्व पाकिस्तानवर पश्चिम पाकिस्तानचं नियंत्रण होतं आणि बांगलादेशी लोकांचे प्रचंड हाल केले जायचे. पाकिस्तानच्या सैन्याने सुरू केलेला नरसंहार पाहून एक कोटीपेक्षा जास्त बांगलादेशींनी भारतात पलायन केलं. भारतासाठी हे निर्वासित चिंतेची बाब बनले, कारण आसाम आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये निर्वासितांच्या छावण्याच उभ्या राहू लागल्या. इंदिरा गांधी यांच्या आदेशानंतर सॅम माणेकशॉ यांनी एप्रिल ते नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर या काळात, म्हणजे या चार ते पाच महिन्यांच्या काळात परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवलं, अभ्यास केला आणि युद्धाची तयारी सुरू केली. सीमेवर झटापटी व्हायला लागल्या आणि मुक्ती वाहिनीनेही रणशिंग फुंकला. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला अधिकृतपणे युद्धाची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा पाकिस्तानने भारतीय हवाई तळांवर एअर स्ट्राईक केले. पश्चिम आघाडीवरील या हल्ल्याला उत्तर म्हणून भारताने युद्धाची घोषणा केली. चार डिसेंबर नंतर भारतीय सैन्याच्या ईस्टर्न फ्रंटने बांगलादेशची जबाबदारी सांभाळली, तर वेस्टर्न फ्रंटने काश्मीर पासून राजस्थान पर्यंत बाजू सांभाळली. अकरा ते चौदा डिसेंबर या काळात भारतीय सैन्य ढाक्यापर्यंत पोहोचलं आणि पाकिस्तानची सगळी यंत्रणा कोलमडून गेली. सोळा डिसेंबरला पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी शरणागती पत्करली आणि बांगलादेश या नव्या देशाचा जन्म झाला. सतरा डिसेंबरला पश्चिम आघाडीवर युद्धविरामाची घोषणा झाली. या युद्धात भारताने आपले काही सैनिक गमावले, मात्र पाकिस्तानचं पंधरा हजार चौरस किलोमीटरचं क्षेत्र ताब्यात आलं. दोन्ही देशांचे संबंध प्रचंड खराब झाले होते, मात्र पाकिस्तानचे त्र्याण्णव हजार युद्धबंदी अजूनही भारताच्याच ताब्यात होते. शांतीचं पाऊल टाकण्यासाठी दोन्ही देशात दोन जुलै एकोणीसशे बहात्तर ला म्हणजे युद्ध संपल्यानंतर सात महिन्यांनी शिमल्यात शांतता करार झाला. या करारात पाकिस्तानला भारताने बांगलादेशला स्वतंत्र देश म्हणून मान्यता द्यायला भाग पाडला. या बदल्यात त्र्याण्णव हजार सैनिक परत केले. शिवाय साडे तेरा हजार चौरस किलोमीटरचं क्षेत्र जे पश्चिम आघाडीवर भारताने जिंकलं होतं तेही परत करण्यात आलं. या शांतता करारात काही गोष्टी ठरवण्यात आल्या, त्या म्हणजे आपापसातले वाद यापुढे द्विपक्षीय चर्चेतून सोडवले जातील. सतत संयुक्त राष्ट्र किंवा तिसरा मध्यस्थी घेण्याची गरज पडू नये. भारतासाठी हा क्लॉज अत्यंत महत्वाचा यासाठी होता की पाकिस्तानकडून काश्मीर प्रश्न सातत्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर नेला जायचा. याशिवाय एल ओ सी म्हणजे लाईन ऑफ कंट्रोलची निश्चिती करण्यात आली आणि दोन्ही देशांनी सीज फायरला मान्यता दिली. इंदिरा गांधींनी हा करार मान्य करताना प्रचंड उदारता दाखवली होती, मात्र त्यानंतरही पाकिस्तानकडून वारंवार सीज फायरचं उल्लंघन करण्यात आलं, ज्यात हजारो सैनिकांचा पुढच्या तीन ते चार दशकात मृत्यू झाला. कलम तीनशे सत्तर काढल्यानंतर तर काश्मीर प्रश्न पाकिस्तानने पुन्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेला, जे शिमला कराराचं उल्लंघन होतं. पाकिस्तानने आता शिमला कराराला स्थगिती दिल्यामुळे भारताचा नव्याने लाईन ऑफ कंट्रोल निश्चित करण्याचा जो मार्ग आहे तो मोकळा होईल. काश्मीरचा प्रचंड मोठा हिस्सा आजही पाकिस्तानच्या ताब्यात आहे, ज्याला आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणजे पीओके म्हणतो. शिमला करार संपुष्टात आल्यानंतर भारताचा यावरचा दावा अधिक तीव्र होईल आणि भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानकडूनच करार पाळला गेला नसल्याचं सांगता येईल. शिमला करार रद्द करण्यामागचा पाकिस्तानचा उद्देश हा आहे की आता काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा संयुक्त राष्ट्र, चीन किंवा थर्ड पार्टीची मध्यस्थीची मागणी करता येईल. मात्र एकोणीसशे एकाहत्तरच्या तुलनेत भारताची जागतिक व्यासपीठावरील प्रतिमा ही प्रचंड सुधारली आहे आणि जगातला कोणताही देश भारताला देशांतर्गत गोष्ट मान्य करण्यासाठी दबाव टाकू शकत नाही याचं वास्तव आहे. आंतरराष्ट्रीय समुदाय आधीच भारताच्या बाजूने झुकलेला आहे आणि शिमला करार रद्द केल्यामुळे पीओकेचा मार्ग भारतासाठी आणखी सोपा झाला आहे. सिंधू नदीच्या कराराच्या बाबतीतही भारताने गेली पासष्ट वर्षे हा करार मोठ्या उदार धोरणाने पाळला. आपल्याच देशातून वाहत असलेल्या नद्यांचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला देऊन स्वतःला फक्त वीस टक्के पाणी ठेवलं. पण भारताने सगळ्या जगासमोर जाहीर केलं की पाणी आणि रक्त आता सोबत वाहणार नाहीत. सिंधू नदी करार वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने झाला होता, त्यामुळे वर्ल्ड बँकेकडे जाण्याचा पाकिस्तानकडे पर्याय आहेच. मात्र वर्ल्ड बँकेलाही पाकिस्तान दहशतवादी पोचवणारं राष्ट्र आहे हे पटवून देता आल्यास भारताला हा स्थगित केलेला करार कायमस्वरूपी रद्दही करता येईल. सिंधू नदी करार काय आहे आणि भारत पाच नद्यांचं पाणी रोखण्यासाठी खरंच सक्षम आहे का? पाकिस्तानला होणारे तोटे काय आहेत? यावर स्टोरी डॉट कॉम वर मी केलेला एक स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. मात्र या व्हिडिओवरही तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. शिमला करार स्थगित करणं म्हणजे पाकिस्तानने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे का? कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.